हाय गाईज, तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा या यूट्यूब चॅनलमध्ये. आज कॉलेजला नाही गेलो, शनिवार आहे आज. आज सकाळपासून किंवा नाही, काल कॉलेजमधून आल्यापासून सुरू होते पोटामध्ये, ते नको झालं कॉलेजला. नाहीतर दिवसभरी करायचं म्हटलं दिवसभर तर प्रवास असतो, तो प्रवास करत नाही माझे STमध्ये जायचं नाही तर उभं राहायचं जागा नसेल तर. ओमनी चालली आहे कराडला दवाखान्यामध्ये. ओमनी गेली आता कराडला. आता कालचा ब्लॉग अपलोड करतो, अजून केला नाही. 10 वाजायले ते, घरात आहे म्हणून टाईम लागणार अपलोडिंगला. जास्त नेटवर्क नाही येते, जास्त विट्यापेक्षा कमीच येते नेटवर्क. करतो अपलोड. व्हिडिओ अपलोड झाल्यापासून इलेक्ट्रॉनिक्सचे जे प्रॅक्टिकल होतं राहिले ते लिहित बसलो होतो आणि नंतर आता मारत गेलो होतो, डबल मागं राहिले, डबल लिहित बसायचं प्रॅक्टिकल राहिले ते. आज सर्दी कॉलने पोटात थोडं बिघडलेच वाटतं. या लिहू जरा, बाकीचं राहिलेलं आता मांडून ठेवले, झाले थोडं थोडं पूर्ण करत बाकीचं राहिलेलं.
अच्छा.
मागले त्यांच्या काय.
अच्छा. झालं.
2 दिवस राहिले साखर. मी तकडी तोड जाऊन येईन उद्याच्या माहिती झाली.
हो, हां चल. दुपारपासून जे प्रॅक्टिकल होते इलेक्ट्रॉनिक्सचे ते लिहित बसलो होतो. आता किती वाजले? 7 वाजले. त्या आत्याच्या घरी आलो होतो. उद्या भोग आहे, ह्याचंही घ्यायला का ते पावटा आहे, पावटा आणि कांद्याची पात हे दोन आहेत, ते न्यायला आलो होतो. काय माझा संग प्रॉब्लेम का मला समजत नाही. राग येतो कधी कधी स्वतः, एकदम कधी कधी बोलतो ना अडकतं बोलतो, असं वाटतं म्हणजे स्वतःला हाणावं असं. ते थोडा जातो घरी, मी देतो मम्मीला निवडायला, उशीर होईल जास्त. उद्याची तयारी जाते म्हणजे ती भोगीची निवडून सगळं ते तेवढं राहिले नेतो आता आणि देतो.
घरी जातो पहिल्यांदा, जास्त वेळ थांबत नाही. पिक्चर डाउनलोड करायला मी लक्ष्मीच्या मंदिरापाशी आलो होतो आणि इथं गावामध्ये चर्चा चालली होती की आमच्या बाजूचं गाव ते बिबट्या आला आहे. मी पण व्हिडिओ बघितलं काय, आणि आज तो व्हिडिओ मी आबांच्या मोबाईलमध्ये बघितला. आला होता न्यूजमध्ये आला होता तो व्हिडिओ. गावात पण आता चर्चा झाली होती, बिबटे एवढे लांब कसं आलं, अभयारण्यापासून लांब.
साताऱ्याच्या चितळीमध्ये शेतात बिबट्याचा वावर, नागरिकांसह शेतकऱ्यांनी शेतात जाताना सतर्कता बाळगण्याचं आवाहन.
गावाकडं पिक्चर डाउनलोड होऊन झालं आहे. दीदी, बहिणी आणि पिल्लू दादाई दवाखान्यात गेली होती. कडेगावला कुठे गेले होते, गेले होते कराडला गेले होते, ते अजून आले नाही. ते 7:15 वाजाय आल्या, काय माहीत कधी यायची. सकाळबाग गेलेली, मी वाट बघत थांबलो त्यांची, अजून आले नाही. नेटवर्कसुद्धा येते, म्हणजे येते जाते, 5G in 5G out, एका लेवल चेंज झाले. म्हणजे नेट डाउनलोड झालं पिक्चर, एक तरी लिहित लिहित संपवलं पिक्चर बघून. आता दुसरं डाउनलोड करायचं, मग लिहित बसायचं. इलेक्ट्रॉनिक्सचं जेवढं आहे बाकी तेवढं लिहायचं. आजचा ब्लॉग काय एवढा मोठा नाही झाला, कुठं बाहेर गेलो नाही, लिहित बसलो होतो आज. जरा पोट दुखत होतं सकाळी थोडं, आता जरा चांगलं झाले. आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय, उद्या भेटू. मी नाही येत ग, माझं पोटात कसं तरी होतं काय समजेना सकाळपासून. हाय गाईज, तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा या यूट्यूब चॅनलमध्ये.